AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
अकोले तालुक्यातील प्रवरा परिसरातील सुलतानपूर येथील कानवाडे परिवारातील कन्या समीक्षा उत्तम कानवाडे हिने इयत्ता दहावीच्या परीक्षेत 87.60% गुण प्राप्त करत घवघवीत यश संपादित केले आहे. अकोले शहरातील कन्या महाविद्यालयातील ही विद्यार्थिनी शाळेपासून परखतपूर या ठिकाणी ती दैनंदिन सायकलवर प्रवास करून तिने आपले शिक्षण घेतले. शिक्षणाची आवड असल्यामुळे या गावातून कोणतीही बस सेवा नव्हती, तर दुसरीकडे मात्र दैनंदिन 5 किलोमीटरचा प्रवास करत असताना कधी सायकलवर तर कधी पायी प्रवास करत तिने आपले यश सिद्ध केले. आपल्या परिवारातील आई वडील, आजी आजोबा, चुलते यांचे असलेले स्वप्न उराशी बाळगून तिने इयत्ता दहावीच्या परीक्षेत यश मिळवले असले तरी भविष्यकाळात आपल्याला MPSC, UPSC या परीक्षेमधून यश मिळवण्याचे ध्येय असून ते ध्येय नक्कीच गाठेल असा तिचा विश्वास आहे. शासन मुलींसाठी अनेक योजना राबवते. मूळ गाव सुलतानपूर कळस येथील असले तरी जवळ शाळा नसल्यामुळे तिने परखतपूर येथे मोरे आपले मामा यांच्या येथून गेल्या 3 वर्षापासून पायी प्रवास करत अकोले तालुका एज्युकेशन सोसायटी संचलित कन्या विद्यालयामध्ये तिनं शिक्षण घेतलं. मला 95% गुण मिळेल असा आशावाद होता, मात्र इयत्ता 12वीच्या परीक्षेत मी 97% यश प्राप्त करेल असा तिचा आशावाद असून ती नक्कीच यश प्राप्त करेल. तिच्या यशाबद्दल अकोले तालुका एज्युकेशन सोसायटीचे कार्यकारी विश्वस्त माजी मंत्री मधुकरराव पिचड, विश्वस्त माजी आमदार वैभवराव पिचड, गिरिजाजी जाधव, अध्यक्ष सुनील दातीर, सचिव सुधाकर देशमुख, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे राज्य सरचिटणीस तथा दैनिक समर्थ गावकरी संपादक डॉक्टर विश्वासराव आरोटे, अर्थ व बांधकाम समितीचे माजी सभापती कैलासराव वाघचौरे, शरद पवार गटाचे नेते बाळासाहेब भांगरे, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सोन्याबापू वाघचौरे, संगमनेर साखर कारखान्याचे माजी संचालक सीताराम पाटील वाघचौरे, महात्मा गांधी तंटामुक्त समितीचे अध्यक्ष भाऊसाहेब वाघचौरे, कळस ग्रामपंचायतचे सरपंच राजेंद्र गवांदे, कळस विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन मुन्ना वाघचौरे, अकोले कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक ईश्वर वाघचौरे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे भास्करराव कानवाडे, कन्या विद्यालय देवस्थान समितीचे अध्यक्ष कल्पनाताई सुरपुरे, या मुख्याध्यापिका जयाताई पोखरकर, आजोबा बापूसाहेब कानवडे, प्रदीप कानवडे, जीवन वाघचौरे, संतोष नवले, सह्याद्री ग्रामीण बिगर शेती पतसंस्थेचे vice chairman doctor Janardan More, Rahul More सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. AVP news doctor Vishwasrao Arote, Kalsubai शिखरावरून.